नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता सत्यजित तर रस्त्याने जात असतो आणि अचानकपणे आपल्या गाडीत बसलेला तो व्यक्ती, ज्याला आपण गाडीतच फटके दिले होते आणि त्यानंतर गाडीतनं उतरवूनही फटके दिले होते आणि त्यानंतर तो व्यक्ती रस्त्याने पळत असताना त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, हे सगळं आता सत्याच्या लक्षात येतं आणि लगेचच सत्या त्या व्यक्तीकडे धावत जातो. आता तो असतो मॅनेजर आणि तो लगेचच सत्याला आपल्याकडे धावत येताना पाहतो आणि मॅनेजर खूपच घाबरतो. मॅनेजर स्वतःशी बोलत असतो, अरे बापरे, हाच तो टॅक्सी ड्रायव्हर, हा तर एक नंबरचा येडा आहे. त्या दिवशी मला फुकटच त्याने मारलं आणि आता तर माझ्या दिशेने धावत येतोय. आता जर याने मला पकडलं तर चांगलाच कुटून काढेल मला. हा डोक्यावर पडलाय की काय? आणि अशातच आता थेट मॅनेजर सत्या येत असलेल्या भागावरून दुसऱ्या भागाकडे पळण्याचा प्रयत्न करत असतो. सत्या म्हणत असतो, ओ भाऊ थांबा, ओ भाऊ थांबा. पण मॅनेजर मात्र काही केल्या थांबायला तयार नसतो, कारण त्याला कळून चुकलेलं असतं की सत्या म्हणजे येडा डोक्याचा. त्या दिवशी मारलान, आज तर चांगली कुटून काढेल अशीच भीती मॅनेजरला वाटत असते. शेवटी जागा मिळेल त्या ठिकाणी मॅनेजर लपण्याचा प्रयत्न करत असतो, पण शेवटी बऱ्याच वेळानंतर सत्याने आता थेट हळूच मॅनेजरला शोधून काढलेलं असतं. आता मॅनेजर वळतो आणि बघतो आणि म्हणत असतो, अरे सत्या, तू अजूनही तू माझ्या मागावर आहेस, पण तू माझ्या मागावर का आहेस? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, असा असा प्रॉब्लेम झालाय म्हणून मी तुझ्या मागावर आहे. त्यावर लगेचच आता मॅनेजर म्हणत असतो, प्रॉब्लेम? त्यावर सत्या म्हणत असतो, हो, त्या दिवशी माझ्याकडनं चूक झाली. त्या दिवशी मी तुला रस्त्यावर असं मारायला नको होतं. मी तुला जर मारलं नसतं तर तू पळाला नसता. तू जर पळाला नसता तर तुझा ॲक्सिडेंट झाला नसता आणि तुझा जर ॲक्सिडेंट झाला नसता तर सगळेच व्यवस्थित असते. अरे त्या दिवशी मला फक्त पायाला थोडंसं खरचटलं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ते सगळं जाऊ दे, चल माझ्या घरी चल, तुला मस्त माझ्या बायकोच्या आणि भावाच्या हातची पावभाजी खायला देतो. त्यावर लगेचच मॅनेजर म्हणतो, नको नको. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, चल रे, त्या दिवशी माझ्याकडनं चूक झाली ना, मग आज माझ्याकडून ट्रीट. असं म्हणून सत्याने जबरदस्ती का होईना मॅनेजरला आपल्या घराकडे आणलेलं असतं. आणि थेट घरात प्रवेश करताच आता निरुपा उठते आणि बोलू लागते, ए पनवती, कोणाला आणलेस तू घरात? त्यावर लगेचच आता थेट सत्या म्हणत असतो, निरुपा, घरात आलेल्या पाहुण्यांचा मान ठेवायचा असतो, अपमान करायचा नसतो.
त्यावर निरूपा म्हणत असते, पाहुणे ना, पण हा माझा कोण पाहुणा नाहीये. त्यावर सत्या म्हणत असतो, तुझा पाहुणा नसेल पण माझा पाहुणा आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, लक्षात ठेव, घर माझं आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, घर जरी तुझं असलं ना तरी तू याच्यावर बक्कळ लोन काढलायस. कोणत्याही क्षणी जरी मी हप्ता थांबवला ना तर तो सुजितराव येऊन या घरावर हक्क दाखवेल, मग काय करणार तू? हक्क हक्क लक्षात येते का तुला? या घराचे हप्ते तर मी भरतोय तू काढलेल्या लोनचे. असं बोलून आता जळजळीत अपमान सत्याने निरूपाचा केलेला असतो. तरीही निरूपाला लाज वाटत नाही. निरूपा लगेचच बोलत असते, पनवती, हा भिकारी कोण आहे? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट तो मॅनेजर म्हणत असतो, ओ मॅडम, काय बोलताय काय तुम्ही? मला भिकारी बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, जाऊ देव भाऊ, तुम्ही कशाला या व्यक्ती गोड करताय? त्यावर लगेचच आता मॅनेजर दुर्लक्ष करतो. आणि अशातच आपण पाहतोय आता बाहेर कोणीतरी आलं आहे हे पाहण्यासाठी पंकज बाहेर आलेला असतो आणि पंकज म्हणत असतो, काय रे सत्या, कोण आहे हा? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, कोण हाय हा? अरे एवढ्या मोठ्या कंपनीत काम करतोस ना तू, एवढा शिकलायस ना, मग समोरच्या व्यक्तीला रिस्पेक्ट, काहीतरी मान सन्मान द्यायचा असतो, एवढं पण शिकवलं नाही का तुला शिक्षणात? त्यावर मात्र आता लगेचच पंकज म्हणत असतो, ॲब्सोल्युटली राईट, बरोबर बोलतोयस तू, मला सगळं इंग्लिशमध्येच बोललं पाहिजे. आणि लगेचच पंकज तोडकं फोडकं का होईना पण इंग्लिश बोलण्याचा प्रयत्न करतो आणि शाट कुठे ना कुठे त्याची फजिती होते. थोड्याने आपण पाहतोय आता मॅनेजर म्हणत असतो, चल सत्या, आता मी निघतो, मला एक महत्वाचं काम आहे. आता मॅनेजर घरातून पाऊल बाहेर टाकण्याच्या आधीच थेट आपण पाहतोय आता मॅनेजरच्या समोर देविका येते आणि लगेचच ती म्हणत असते, तू? त्यावर मात्र आता थेट देविकाला पाहून मॅनेजर म्हणत असतो, तू? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता? त्यावर लगेचच आता देविकाची चांगलीच बोबडी वळते. त्यावर आता मॅनेजर म्हणत असतो, हो, हिला कसं ओळखणार नाही मी, ही तुमच्या घरची सून आहे का? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, हो, ही या निरूपाची सून आहे, पण तुला काय हिच्याबद्दल माहिती आहे का? त्यावर मॅनेजर म्हणतो, हो, ही तर एक नंबरची खोटारडी आहे, लोकांना फसवायची कामं करते ही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, ए, हिच्याच घरात येऊन हिच्याशी असं बोलतोस, तोंड सांभाळून बोल. त्यावर लगेचच आता थेट मॅनेजर म्हणत असतो, मी काय चुकीचं बोललोय? जे खरं आहे तेच बोललो. या बाईने मलाही फसवलंय, या बाईने तुम्हालाही फसवलंय आणि ही बाई फक्त सगळ्यांना फसवतेच. असं तसं बोलून झाल्यावर आता थेट मॅनेजर पुढे म्हणत असतो, हे बघा, एकच गोष्ट लक्षात ठेवा, मी या घरात आलोय ना ते फक्त सत्याने आणलं यामुळे, मला काय हौस नाही तुमच्या या घरात यायची. आणि अशातच आता थेट तो मॅनेजर म्हणत असतो, का हो मॅडम, मी तुम्हाला मगाशी विचारलं ना इंग्रजी शिकवताय का, तेव्हा तुम्ही हो म्हणालात, पण आता हल्ली तुम्ही लक्ष देत नाही, काय हो, काय करायचं नेमकं? असं आता थेट मॅनेजरला म्हणण्यात आलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता देविकाची घाबरगुंडी झालेली असते. त्यावर निरूपा म्हणत असते, काय ग, तू का घाबरली आहेस? त्यावर लगेचच आता मॅनेजर म्हणत असतो, कारण हिचं याआधीही एक लग्न झालंय आणि तिला त्या लग्नापासून एक मुलगा आहे आणि हे सगळं सत्याने लपवून ठेवलंय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए हे तू जे बी काय बोलतो त्याचा पुरावा आहे का तुझ्याकडे? त्यावर लगेचच आता तो मॅनेजर म्हणत असतो, हो, या सगळ्या गोष्टीचा पुरावा माझ्याकडे आहे, कारण या बाईला मी चांगलंच ओळखतो. याच बाईने सगळ्या एका व्यक्तीच्या आयुष्याचं पूर्ण वाटोळं केलंय. आता ही तुमच्या आयुष्याच्या वाटोळाचा प्रयत्न करते. त्यावर लगेचच आता देविकाच्या मनात खूप भीती येते. ती म्हणत असते, काय चालवलेस तू, उगाचच माझ्या सुखी संसारामध्ये विष कालवू नको. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, बबडे गप्प बस, तुझी पोल खोल होते तर तुझ्या अंगाची आग होते का? लक्षात ठेव, मध्ये बोलायचं नाही, आता आम्ही दोघं बोलतोय ना. आणि लगेचच आता सत्याने स्टार्ट टू एंड सगळं काही या पोरीबद्दल जाणून घेतलेलं असतं आणि थेट हिच्या अंगाची भरपूरच चिडचिड झालेली असते आणि तिची चिडचिड पाहून आता स्पष्टपणे असं दिसत असतं की आता ते पूर्णपणे सपशेल आहे, आता आपण काहीच करू शकत नाही असं चित्र तिच्यासमोर उत्पन्न झालेलं असतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की मॅनेजरला सत्याने आणलं आहे. सत्याला लक बाय चान्स मॅनेजर रस्त्यात मिळाला आणि आता मॅनेजरने देविकाची पोलखोल अक्षरशः निरूपासमोर केली आहे. आता निरूपा नेमका काय निर्णय घेणार, कारण आता ज्या ज्या वेळेला हा जो सत्य आहे तो त्या त्या वेळेला काही ना काही नवीन धमाल तर करतोच. या वेळेला त्याने निरूपाच्या आणि देविकाच्या डोक्यात मॅनेजरचा खूळ टाकला आहे आणि आता मॅनेजर स्पष्टपणे ज्यावेळी देविकाचं सत्य समोर आणतोय त्यावेळेला भाग पाहण्यासारखा असणार आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.